नमस्कार, आपण पाहताय News eighteen Lokmat. आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत. आजचा गुरुवार आपल्या सगळ्यांना अतिशय छान जावो यासाठी शुभेच्छा. आणि आता वळूयात बातम्यांकडे. सर्वोच्च न्यायालयात मराठा आरक्षण विषयातला एक महत्त्वपूर्ण निर्णय झाला आणि या निर्णयानुसार मराठा आरक्षणाची सुनावणी लवकरात लवकर घ्यावी आणि याकरता पाच न्यायमूर्ती असलेलं एक खंडपीठ तयार करण्यात यावं अशा प्रकारची मागणी करणारा अर्ज सर्वोच्च न्यायालयानं मंजूर केला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या रजिस्ट्रीनं हा अर्ज मंजूर करून खटला आता वर्ग करण्याचा निर्णय घेतला आहे. खटला पाच न्यायमूर्तींच्या खंडपीठासमोर चालेल. तसंच खटल्याची कॅटेगरी सुद्धा बदलण्यात आली आहे. त्यामुळे मराठा आरक्षणासाठीच्या न्यायालयीन लढ्यामध्ये एक टप्पा पार पाडला गेला आहे असं सगळ्यांना वाटतं. ॲडव्होकेट संदीप देशमुख आणि vinod patil यांनी हा अर्ज केला होता. vinod patil यांच्या वतीने संदीप देशमुख यांनी म्हणणं मांडलं.
माननीय सुप्रीम कोर्टमध्ये अर्ज केला होता. काल झालेल्या सुनावणीप्रमाणे तीन न्यायमूर्तींच्या खंडपीठाने सांगितलं होतं आपण पाच न्यायमूर्तींच्या खंडपीठाकडे प्रयत्न करा. चार आठवड्याचा वेळ देण्यात आला होता. त्यानुसार आज आम्ही विनंती अर्ज दाखल केला. यावर Supreme Court रजिस्ट्रीने निर्णय घेतलेला आहे. सदरील प्रकरण याची कॅटेगरी बदलून आता पाच न्यायमूर्तींचा खंडपीठकडे वर्ग करण्यात आलेला आहे. याचा अर्थ असा आहे की एक टप्पा पार झालेला आहे. आता फक्त पाच न्यायमूर्ती कोण एवढे नावच ठरणं बाकी आहे. तरी मला विश्वास आहे की जलद गतीने आम्ही सर्वांनी जर प्रयत्न केले तर निश्चित मराठा आरक्षणाची सुनावणी लवकर होईल.
आणि याच संदर्भात आपण अधिक जाणून घेऊयात. सिद्धार्थ गोदाम आपले प्रतिनिधी औरंगाबादहून आपल्यासोबत आहेत. सिद्धार्थ, एक पहिला टप्पा तर चांगल्या पद्धतीनं पार पडला या विषयातला.
मराठा आरक्षणाच्या बाबतीत सकारात्मक पाऊल किंवा सकारात्मक निर्णय आपल्याला म्हणता येईल सुरुवातीचा, कारण सत्तावीस तारखेला त्रिसदस्यीय कोर्टाच्या बेंच पुढं ही सुनावणी आर्ग्युमेंट करणार नाही अशी भूमिकाही माजी मुख्यमंत्री Ashok Chavan घेतली होती. आणि vinod patil याचिकाकर्ते यांची तर आधीपासूनच मागणी की पाच सदस्यीय बेंच समोर हे प्रकरण नेण्यात यावं. आणि तशाच पद्धतीचा पुन्हा एक अर्ज vinod पाटलांनी अठ्ठावीस तारखेला केला होता आणि त्याला लगेच सुप्रीम कोर्टातील प्रशासकीय निर्णय झालेला आहे तो आणि त्याची पावती सुद्धा विनोद पाटलांना दिलेली आहे. त्यामुळे आता इथून पुढे जे आहे पाच सदस्यीय बेंच पुढेच सुप्रीम कोर्टाच्या जे आहे मराठा आरक्षणाची जी आहे सुनावणी होईल. महत्वाची गोष्ट म्हणजे आता बोर्ड म्हणजे बेंच गठीत झालेला आहे आणि त्याची कॅटेगरी बदललेली आहे. त्यामुळे आता फास्ट कोर्टामध्ये जसे खटले चालतात तसं मराठा आरक्षणाचं प्रकरण हे आता Supreme Court फास्टच्या कॅटेगरीमध्ये टाकून ते चालवतील.
हो
महत्वाची गोष्ट म्हणजे विनोद पाटलांनी जे सांगितलेलं आहे की आता एक सकारात्मक पाऊल टप्पा पूर्ण झालेला आहे. आता राज्य सरकार असेल किंवा vinod patil असेल किंवा इतर मराठा संघटना ज्या आरक्षणासाठी आहेत किंवा इतर याचिका करतात, या सगळ्यांनी एकमताने आता कोर्टामध्ये उभं राहणं गरजेचं आहे.
हो खरंय,
त्यानंतर लवकरात लवकर आणि सकारात्मक निर्णयाची अपेक्षा मराठा समाज ठेवू शकतो.
आपण करू शकतो निश्चितपणे. सिद्धार्थ, खूप धन्यवाद तुर्तास या सगळ्या माहितीबद्दल.